याला शी.
खरं. अरे थांबा.
या हलवा.
ज्या वेळेस खूप सतामध्ये कौरव पांडवाची सारखी ताकद होत होती त्यावेळेला पांडवाचा शेवटचा रक्ताचा थेंब पडेपर्यंत पांडवांनी कदापि माघार घेतली नाही.
हे बाबा उपासाच्या मुंबईत.
आणि असे असताना जर गवळीने कोणत्या गोष्टीचा विचार न करता मथुरेच्या बाजाराला चाललात, काय हरकत नाही, त्या ठिकाणी जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांची छेड करावी. अगं थांबा, अगं थांब, अगं थांबा म्हटलंय. काय का? अगं
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
ए चुप, सकाळी जाऊन आले.
कशाला?
तू काय म्हणली?
अगं मावशी म्हणलं मी.
असं काय झालं तुला?
आता काय झालं काय विचारते आणि धरला ना माझं.
हात धरला. मला एक सांग, तुला कसं वाटलं?
हा बघ ना. अगं कसं वाटतंय काय तो बारीक बारीक ठुमके काढतोय.
तुमच्या घेतो. तुला राग नाही आला?
लय राग आला, लय आला.
लय राग आला? त्याला शिव्या दे, दे शिव्या.
तू ए नालायका, ए बेशर्म्या, अगं उलट झालं ना.
ए नालायका, ए शर्म्या दे. उलटले का?
हा लाज कुठे ठेवली गड्या आणि गडी?
ए शर्म्या, लाज कुठे ठेवली? पाण्यावाने होतो तो.
तू काय शौचूला होती का?
मला एक सांग बाबा, शरीर मेंढ्याच्या कळपात जसा घाणेरडा घुसतो तसा माझ्या मुलीच्या कळपात घुसला आणि माझ्या मुलीचा हात धरला. हे बाबा, हात धरून धरला पण धरायची जागा चुकला.
म्हणजे माझ्याकडनं चुकी झाली का?
फार चुकला नाही, हुकला.
काय करायचं आता?
सोड तिथलं धर इथलं.
हे बघ सोडलं. तिथं कुठं झाड लावते मला?
अरे बाबा, पादराचं नाव घेऊन सरदार आहे का?
अगं मग पदराचं नाव घ्यायचं ना पटकन.
हा यांचा तो लगेच मारलं बया.
काय बाबा तुझी काय ओळख ना पाळख ना, गेलं ना गेलं ना उठलं बसलं.
हा
कुशाल आमच्या मेळ्यामध्ये आला आणि आमच्या पोरीचा हात धरला. कोण रे तू?
सोडले तू
हा
कोण तू?
म्हणजे अरे करायची भाषा करता का आमच्या संगतीला?
अरे तुला कोणी काढला?
हे या मेळ्याची मालकीण कोण आहेस का?
नव इकडे कोणी धाडला? मीच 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 हीच हीच.
सर्वात आघाडीने चालणारी, सर्वात देखभाल करणारी, सर्वात हुशार आणि सर्वात नालायक.
ए, का गं? प्रत्येक गोष्टीला मीच मीच केलं आणि नालायक म्हटल्यावर माझ्याकडे बोट करतीस रे?
मग सगळे अगं मग सगळे उद्या मला एकटीलाच वाटून का? तुम्ही नाही घ्या ना थोडं थोडं वाटून.
तूच हो नालायक.
काय ग? अगं किती वेळ झाला सर्व गवळी हाळी देतो येतो करून थांबत नाही का?
हा
आपण कुठं चाललात?
मथुरेच्या बाजारला.
मथुरेच्या बाजारात चाललात? अगं कोणाचा हुकूम घेता आणि मथुरेच्या बाजारात चाललात?
हा अरे बाबा, आमच्या सख्या नवऱ्याच्या उपमानी बाजारला चाललो.
म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला इतका स्वाभिमान आहे का?
मग
अगं तुम्ही विचार केलाय का?
हा
अगं तुमच्या नवऱ्याचा नवरा असताना मथुरेच्या बाजारात चालला?
नवऱ्याचा नवरा.
नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्याने कोण झाला?
आता ग बया, हा आपला सगळा तुकड पुतण्या
ए अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे डब्बल नवरा झाला. डब्बल डब्बल नवऱ्या तुला
डबल नवरा आणि ते बी हवायात. आणि मला आता बया, तरी मी म्हणलं 3 दिवसापासून पहाटे पहाटे 4 वाजता मला डबल होत का लागत आहे.
ह्या वयात तुला हौस आहे का?
अरे बाबा, तुझ्या कपाळावर काय बोर्ड आहे का तुला ओळखायला?
का म्हणजे मला ओळखलं नाही का?
ओळखला असता का सोडला असता का?
काय
चहा पाणी केला असता ग?
हा माझं म्हणणं
जर तुम्हाला माझी काही खून जर सांगितली तर जरूर ओळखणार ना?
ओळखणार ना.
ही बघ माझी खून.
पाहिलं का?
काय कसली पुढे
हा काय म्हणतोय? तो म्हणतो लघवीला इकडे जायचं का?
थेडे अगं ही लघवीची खूण नाही,
हा आता ओळखला. हा आहे ना कोंबड्यांचे अंडे तपासणार आहे.
थेडे ते पण नाही.
मग
या करण्याने गोवर्धन पर्वत तारला होता, म्हणजे डोंगर.
या करगडीला मला एक सांग बाबा, एवढा एवढा खडा दगड उचलायचं जर म्हटलं तर 5 बोटं लागत आहेत आणि तू म्हणतो करंबोळी नाही, हे पटत नाही बाबा, पटलं नाही.
हो नाही, ठोकळ भाषा सांगू का?
तो पण अशा मराठी भाषेत सांग.
अगं यमुना डोहामध्ये कालिया मर्दन केला, म्हणजे कालियाचा वध केला, तोच तुमच्या समोर उभा आहे.
तू पाच याने मार.
बया तो पाच फळ्यावाला यांनी मारला म्हणजे कोण गो?
आता ओळखला बार का?
कोण आहे?
हा रामा गारोडीचा पुतण्या सोमा गारोडी.
थेडे त्याच्यात जमा केलंय का?
बाबा थोडक्यात तुझी माहिती सांग.
ए बाबा, आम्ही तुला तसं ओळखणार नाही, तुझी पूर्ण ओळख सांग
का
हा
तर तुला आम्ही कृष्ण म्हणू.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
रात्र थोडी आणि सोंगे फार, सर्व गमन एका लाईनीमध्ये उभे
सोंग फार पूर्ण एका रांगेत उभ्या राहिल्या राहिल्या.
राहिलात. दोन्ही हात जोडा,
दोन्ही हात जोडा, जोडले बाबा.
जोडले, दोन्ही डोळे बंद करा.
हा दोन्ही डोळे बंद करा.
केले.
हा
आता तिसरा डोळा उघडा ठेवा.
ए बाबा मला सांग, या सृष्टीवर प्राणी पशु पक्षी मानव दोघांना फक्त दोनच डोळे असतात सर्वांना. तिसरा डोळा कुठून आणला?
अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञान चक्षु.
हा ज्ञानाचा बर का, ज्ञानाचा.
आता करू का सुरुवात?
ए बाबा तिसरा डोळा उघडला असता मग 3 दिवस झाले बाबा पाणी गाळतोय.
हे कोणता डोळा म्हणते का?
हा ज्ञानाचा उघडला बाबा.
हा करू का सुरुवात?
एक काम कर, या कडापासून सुरुवात कर, म्हणजे आता फिरून माझ्यापर्यंत येऊ जरा ढिल्ला पडशील.
अगं माझी माहिती सांगण्यासाठी ऐक.
अरे बाबा माहितीचं नाव कधी घेतो सांग बाबा.
आधी अंधकार म्हणजे वस्तू शून्य,
शून्य
त्यावेळी काहीच नव्हते जीवन.
बर.
दुःखांगी ब्रह्मांडी देव झाले गोळा निद्रासन.
हा
त्याच वेळी मी बालरूप होऊनी माझ्या अंगचा घामाचा पादर फुटून पुढे जन्मई झाले उत्पन्न.
शाबास. उत्पन्न
त्याच वेळी ऋषीने अवतार घेतला, ते झाले पोर.
मोर.
त्या बुंद दिले पाण्यामध्ये झोपून, तीन बुंदासाठी अवतार घेतला त्या शक्तीनं.
हा शक्तीनं.
तीन अंड पाच मूर्ती झाल्या उत्पन्न.
कोणत्या कोणत्या
ब्रह्म विष्णू महेश गायनुआचे पांडन, त्यांना दंड दिले मीच नेमून.
कोणते कोणते?
पिंड घडलो ब्रह्म्यान वाढव विष्णून, त्याची घडामोड करवी त्या शंकरानं.
हा शाबास. हरिओला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे, मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे.
बसून मुंबईला मला न्याल पाहिजे.
मुंबईला मला न्याल पाहिजे, मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे.
मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे. मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे.
एवढ्याचा चालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे, पैठणचा चालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे.
पैठणचा शालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे. पैठणचा शालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे.
मी हागायला बसले वाकून तुम्ही पडता.
अरे काही बोंबलायला लागले का?
अरे बाबा, मी संस्कृत सांगितलं म्हणून कळालं नाही. देवा, तुम्ही देवा हात ओळख पटली, ओळख पटली.
ओळख पटली ना? तेव्हा तुम्हाला तुमचा मार्ग जर मोकळा करायचा असेल तर या ठिकाणी भक्ती करा, मिळवणी करा, नंतर तुमचा मार्ग मोकळा करा.
हा
देवा, तुम्हाला शरण आले, मला बाजारला
का
शरण आली
जाऊ द्या.
कशाप्रमाणे?
मी आले मुंगीप्रमाणे शरण.
बघ किती लिंताय अंगी.
मी पण शरण आले ना, तुम्ही येते ना मोकळ्याप्रमाणे.
कशाप्रमाणे? बोकळीच्या अंगी लिंगताय का?
ऐका, बघते ऐका.
चला भक्ती करा आणि मार्ग तुमचा मोकळा करा.